नमस्कार शेतकरी बांधवांनो, या आजच्या या आपल्या चालू महिन्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्याला अडचण येत असती की चारा पिकाची. तर चारा पीक कुठलं करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपण त्याला मुरघासाची मका म्हणतो किंवा आफ्रिकन टॉल म्हणतोय किंवा साधी मका म्हणतोय, तर कोणती करणं गरजेचं आहे. त्यासाठी पहिलं काम असेल आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच चालू महिन्यामध्ये अर्थात फेब्रुवारी मार्च महिना असेल किंवा एप्रिल मे महिना असेल तर आपल्याकडे असणारे जे पशुधन असेल अर्थात गाई असेल, म्हैस आहे, बैल आहे किंवा बकरी मेंढी असेल तर यांना या ठिकाणी चारा देणं गरजेचं आहे. तर त्यातल्या त्यात ओला चारा असेल, सुका चारा आहे तो देणं गरजेचं आहे. सुक्या चारामध्ये आपल्याकडे सोयाबीन भूस असेल, गहू भूस असेल किंवा हरभरा भूस आहे तो तर आहेच आहे, पण ओल्या चाऱ्यामध्ये या ठिकाणी आपल्याला मका चारा देणं खूप गरजेचं आहे, कारण प्रोटीनयुक्त चारा आहे तो देणं गरजेचं आहे. या ठिकाणी बघू शकता पाठीमागे आपण या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी मुरघासची जी मका आहे ती करतो. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी ग्रीन गोल्डची अकरा चौपन्न ही जी व्हरायटी आहे या ठिकाणी आपण मुरघासासाठी वापरतोय. चांगल्या पद्धतीमध्ये एकरी साधारणपणे पंचवीस सव्वीस टन, सत्तावीस टन, बत्तीस टनापर्यंत या ठिकाणी आपल्याला ॲव्हरेज मिळते, उत्पादन मिळते. या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीमध्ये आपण या ठिकाणी मुरघासाची जी मका आहे ती आपण या ठिकाणी करणार आहोत की जेणेकरून आपल्याजवळ असणारा शेळी चारा असेल, बकरी चारा आहे किंवा गाय म्हैस मै बैल असेल त्यांना जो चारा लागणार आहे त्या ठिकाणी आपण मुरघासासाठी ही चांगल्या पद्धतीमध्ये करणार आहे. ही मका एकरी साधारणपणे आठ किलो या ठिकाणी लागत असते. ते एकरी आठ किलो या या ठिकाणी पेरणीसाठी वापरायची. चांगल्या पद्धतीमध्ये मुरघास करून आपल्या जे असणारे शेळी असेल, बकरा असेल, गाय बैल असेल त्यांच्यासाठी आपल्याला या ठिकाणी वापरायचे. चांगल्या पद्धतीमध्ये हिरवा चाऱ्यासाठी आपल्याला प्रोटीनयुक्त चारा मिळणार आहे. तर निश्चित या ठिकाणी आपण या ठिकाणी वापरत असताना निश्चितच या ठिकाणी ग्रीन गोल्डची जी अकरा चौपन्न ही व्हरायटी आहे ही आपल्याला निश्चितच उत्पादनासाठी चांगली आहे आणि ती आपण या ठिकाणी वापरू शकता. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.